कार्यकर्ता, मला माझा माणूस हा गुन्हेगार नाही तर मला माझा माणूस कमिशनर घडवायचा आहे. तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर असेच पाठीमागे राहिलेला आहात. गेले कित्येक दिवस झाले बघत आलेली आहे. मला फक्त माझ्या तरुण पिढीला इतकंच आवर्जून एक सांगायचं आहे की गुन्हेगारी आणि कोणतंही पाऊल उचलताना एकदम शांतीने, संयमाने आणि एकदम नम्रतेने चला. आपल्या मार्गच नाहीये कोणतंही का चुकीचं पाऊल उचलणं. गुन्हा करताना दोन मिनिटाचा वेळ नाही लागत गुन्हा करायला, पण त्याचे पुन्हा आयुष्यभर आपल्याला आपल्या पाठीमागे त्या गुन्ह्याचे त्रास सहन करत बसायला लागतो. त्यामुळे इलेक्शन हे राजकारणाचा एक दिवसापुरतं मर्यादित ठेवून त्याच्या पुढे जाऊन तुम्ही फक्त हा वेळ, ही वेळ फक्त शांततेने, संयमाने आणि एकमेकांच्या साथीने आपण एकत्र येऊन ही लढवायची आहे. गुन्हा केल्यानंतर ही तात्पुरती वेळ निघून जाईल, पण तो गुन्हा शेवटपर्यंत ते चक्रव्यूहासारखं तुमच्या पाठीमागे लागेल. त्यामुळे मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे की कोणत्याही गुन्ह्यामध्ये, कोणत्याही चुकीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही अडकू नका. ही वेळ आपल्याला एक एकदम शांततेने आणि संयमाने पुढे न्यायची आहे. राहिला प्रश्न येणाऱ्या दोन तीन दिवसाचा फक्त वेळ राहिलेला आहे आपल्याला सगळ्यांना. एकदम शांतीने डोळ्यात तेल घालून आपल्याला हे सगळं पार पाडायचं आहे. येणाऱ्या सात तारखेला तुम्ही सर्वांनी शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील दोन्ही बटनांना आपल्या पंचायत समिती गणाचे निंबवडे गटाच्या सचिन दादा आणि मला खूप मताधिक्याने, मला असं वाटतं माझ्या पाठीमागे आतापर्यंत तुम्ही उभे राहिले आहात, असेच शेवटपर्यंत उभे राहा. तुम्ही दिलेला साथ, तुम्ही दिलेला माझ्यावरचा विश्वास याला तडा जाणार नाही याची माझी जबाबदारी आहे. आणि एकदा घेतलेलं तुमचं हे पाऊल आहे, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी मी पूर्णपणे सर्वस्वी घेत आहे. तुम्ही सर्वजण माझ्या पाठीमागे असेच उभे राहिलेले आहात आतापर्यंत, इथून पुढे असेच माझ्या पाठीमागे उभे राहात अशी मी तुम्हाला तुमच्याकडे मी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
आता या ठिकाणी विद्याताई आणि सचिन दादा जर भेटतंय तर नक्कीच आपण सर्वजण सात तारखेला आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना विजयी करायचा आहे. आणि त्याचबरोबर हा आपला सभेचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर.